नमस्कार. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. काल पथरोड पोलीस स्टेशन अंतर्गत Shindi Bk येथील एका व्यक्तीचा निर्घृण हत्या झाली. त्यामध्ये आरोपी आणि मृतक यांच्यामध्ये वाद झाला. वादाचं कारण नेमकं म्हणजे की तो मृतक आहे, या मृतकाने काही दिवसापूर्वी पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली होती आणि या तक्रारीच्या सुडाच्या भावनेने काल एकतीस डिसेंबरच्या दिवशी त्यांनी त्यांना विचारला की रिपोर्ट का दिला, याच्यावरून वाद झाला आणि त्यांनी त्या मृतकाची निर्घृण हत्या केली आणि तो सदीर आरोपी यामधील तो फरार आहे आणि याआधीसुद्धा त्याच्यावर एक खुनाचा गुन्हा दाखल आहे, यवतमाळमध्ये असा दाखल असल्याचे सूत्रांकडून समजलेलं आहे. यामध्ये फिर्यादी आहे दशरथ भैयालाल भीमसागर, राहणार शिंदी, आणि मृतक आहे सनी दशरथ भीमसागर, वय तेवीस वर्ष. आणि या यामधील जो आरोपी आहे अभिजित बबन म्हात्रे आणि सह आरोपी आहे शेख रफिक शेख रफिक सौदागर, शेख आतिक शेख रफिक सौदागर, शुभम उर्फ गोलू मुन्नालाल धुर्वे आणि शंकर मुन्नालाल धुर्वे. या सह आरोपी शेख रफिक शेख रफिक सौदागर, शेख आतिक शेख रफिक सौदागर, शुभम उर्फ गोलू मुन्नालाल धुर्वे, शंकर मुन्नालाल धुर्वे यांच्यावर भारतीय न्याय संहितानुसार अनेक विविध प्रकारे गुन्हे दाखल कलमा दाखल झालेल्या आहेत आणि या संपूर्ण घटनेचा तपास पथरोड पोलीस स्टेशन ठाणेदार कुंडके साहेब हे करीतात. सोबतच गुन्हे अन्वेषण विभाग हे सुद्धा कामाला लागलेला आहे आणि यातील यातील जो आरोपी आहे यातील आरोपी हा सध्याच्या स्थितीत प्रसार झालेला आहे आणि त्यांचा शोध पथरोड पोलीस स्टेशन घेत आहे. बघूया सहारा समाजाचा.
होतो साहेब. त्यानंतर ते तिकडून आले तलवार घेऊन पाच जण. पाच जणांनंतर ते घरापाशी उतरले. पहिले बाबा वार कुम करासाठी कुमालते.
पाच जणांचे नाव सांग.
त्यानंतर अब अभिजित बबनराव म्हात्रे, अतिक, सफीक हे रफिकचे दोन पोरं आहेत सौदागर. त्यानंतर शंकर गोलू शुभम धुर्वे. त्यानंतर याचे दोन पोरं आहेत मुन्नालाल धुर्वे. त्यानंतर झाला ते त्या आई बाबावर फुला आपले तलवार उचलली माराले. त्यानंतर मग मायावर आला तर मायावर तर चालणं जमलं. माझ्या भावाला यानं अपट केला. माझा भाऊ तिकडून लगेच सिंगलता. तर त्यानंतर त्याला मला नाही पाहिलं तर माझ्या भावाला यानं मारझोड केला. त्यानंतर आम्ही पाहिला मला याला धमकली असेल. त्यानंतर आम्ही पाहिलं त्या सनी दशरथ सागर.
त्या भावाचं नाव काय ज्याला मारलं त्याचं? कायनं मारलं त्याले?
तलवारनं मारलं त्याले, माझ्यासमोर मारला. माझे वडील होते सोबत.
वडीलनं पाहिलं, मला मारलं का नाही मारलं एवढं मला मला वाटलं धमकी आहे का याची. तर मग नंतर मी पाहायला गेलो, पाणठेल्यातून उतरून सन्या तर त्याला तलवार खुपसली होती. त्यानंतर ते फरार झाले, तलवार तिथून तिकडे फेकून दिली. आणि त्यानंतर आम्ही गेलो मग तिथं त्याला पाहिले, कोणीच सोबत नव्हतं आमच्या. त्यानंतर आम्ही गाडी घेतली, त्याला प- पतोडले नेला. पतोडले नेल्यानंतर तिथं गुन्हा दाखल केला पतोडच्या पोलीस स्टेशनमध्ये.